वसंत पंचमी हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो आणि विद्येची, संगीताची व शिक्षणाची देवी असलेल्या सरस्वती मातेचे उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवसाचे महत्त्व केवळ ऋतू परिवर्तनासाठीच नाही, तर देवी सरस्वतीच्या जन्माशी संबंधित गूढ पौराणिक कथेमुळेही आहे. पौराणिक कथेनुसार सृष्टीच्या आरंभीच्या टप्प्यात भगवान विष्णूंनी भगवान ब्रह्मांना विश्वाची निर्मिती करण्याचा आदेश दिला. या दैवी आज्ञेचे पालन करत ब्रह्मांनी सृष्टी निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू केली. परंतु आपल्या निर्मितीकडे पाहिल्यावर ब्रह्मांना संपूर्ण विश्व नीरव आणि रिक्त वाटले. सृष्टीत नाद आणि चैतन्याचा अभाव असल्याचे जाणवताच त्यांनी अशा शक्तीची आवश्यकता जाणली जी त्यांच्या शांत निर्मितीला जीवन आणि अभिव्यक्ती देऊ शकेल. ही रिक्तता दूर करण्यासाठी ब्रह्मांनी आपल्या कमंडलूतून पाणी संपूर्ण ब्रह्मांडात शिंपडले. त्या जलबिंदूंमधून एक तेजस्वी देवी प्रकट झाली. ती शुभ्र वस्त्र परिधान केलेली होती आणि चार भुजांनी सुशोभित होती. तिच्या हातात वीणा, एक ग्रंथ, जपमाळ आणि आशीर्वाद देण्याची मुद्रा होती. ही देवी, जी कमळावर सहजगत्या विराजमान होती, दुसरी कोणी नव्हे तर स्वयं देवी सरस्वती होती. ब्रह्मांनी तिच्या महानतेची जाणीव करून घेत तिला सरस्वती हे नाव दिले आणि विनंती केली की तिने संपूर्ण विश्वाला नाद आणि ज्ञानाने परिपूर्ण करावे. ब्रह्मांच्या विनंतीला प्रतिसाद देत सरस्वती देवीने आपल्या वीणेचे मधुर सूर छेडले, ज्यामुळे पृथ्वीवरील सर्व जीव जागृत झाले. तिच्या संगीतामुळे सर्व जीवांना बोलण्याची क्षमता प्राप्त झाली, नद्या गीतगायन करत प्रवाहित होऊ लागल्या आणि वारेही सुरेल गाणी गुणगुणू लागले. या कृतीमुळे केवळ नीरवता दूर झाली नाही, तर तिला ज्ञान, संगीत आणि वाणीची देवी म्हणूनही प्रतिष्ठा प्राप्त झाली. वसंत पंचमीचा दिवस देवी सरस्वतीच्या जन्मदिवसाच्या रूपात साजरा केला जातो. या दिवशी भक्त ज्ञान आणि प्रबोधनासाठी तिची भक्तिभावाने पूजा करतात आणि विशेष प्रार्थना व विधी संपन्न करतात. लोक पिवळ्या वस्त्रांमध्ये सजतात, जे वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते आणि देवीला आदर व्यक्त करण्यासाठी विविध पदार्थ तयार करतात. हा सण शिक्षण आणि कला यांचे महत्त्व दर्शवितो आणि व्यक्तींना ज्ञान आणि बुद्धिमत्तेचा शोध घेण्याची प्रेरणा देतो. वसंत पंचमीच्या साजरीकरणाद्वारे भक्त देवी सरस्वतीच्या प्रती आपला आदर व्यक्त करतात आणि तिच्या भूमिकेला मान्यता देतात, जिने जगात चैतन्य आणि बुद्धिमत्ता आणली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.